नमस्कार, प्रेम जिव्हाळ्यामध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण सव्वीस जानेवारी निमित्त मस्त जिलेबी कना करणार आहोत. तर जिलेबी अशी असेल ती वरून मस्त अशी कुरकुरीत असेल आणि आतमध्ये एकदम रसरशीत असेल, अशा पद्धतीने आपण जिलेबी करणार आहे. तर चला तर मग जिलेबी कशी बनवायची ती बघूया. जिलेबीचा पाक बनवण्यासाठी इथं मी एक कप साखर घेतली. एक कप साखरेसाठी दीड कप कप आपण पाणी टाकतोय. याच्यात मी विलायची मी कुटून घेतली आहे खलबत्त्यामध्ये, ती टाकते. थोडासा कलर आहे तो सुद्धा टाकूया. जर तुमच्याकडे केसर असेल तर तुम्ही केसर पण टाकू शकता. ठीक, हलवून घ्यायचं आहे आणि याला एक तारी वगैरे असा पाक नाही करायचा, फक्त याला छान असं एक उकळी आणून द्यायची. आणि आपल्याला याला जाणवलं की याला चिकटपणा आलाय असा, तर गॅस बंद करायचा आहे. एक तारी वगैरे असा कुठलाही पाक आपल्याला करायचा नाही. ठीक आहे, आता याला छान आपण एक उकळ आणून घेऊया. आता इथे एक बाउल घेतलाय आणि एक कप मी मैदा घेतलाय. बघा, एक कप म्हणजे अडीचशे ग्राम मैदा आहे हा. तुम्हाला जर मैदा कमी जास्त करायचा असेल तर तुम्ही करू शकता. पहिला एक घेतला आणि नंतर अर्धा, बघू शकता, म्हणजे मी दीड कप मैदा घेते. याच्यात चवीनुसार मीठ टाकायचं आहे. इथे मी एक चमचा साजूक तूप टाकलंय, हा एक चमचा, दोन चमचा आपण साजूक तूप टाकले. ठीक आहे, आता याच्यामध्येच तुमच्याकडे दही असेल तर दही टाका. आता दोन चमचे मी ताक टाकले, हेही छान मिक्स करून घेऊया. आणि याच्यामध्येच आपण एक इनोचं पाकिट टाकतो, पुरं एक इनोचं पाकिट टाकलं मी, हे पण छान मिक्स करायचं. आणि आता हे थोडं थोडं पाणी टाकून आपण हे पीठ छान भिजवून घ्यायचं. एकदम सगळं पाणी टाकायचं नाही, थोडं थोडं पाणी टाकायचं, हाताने फेटून घ्यायचं आहे. म्हणजे याच्यात एकही गिठोळी राहिली नाही पाहिजे. गिठोळ्या जर राहिल्या त्या मऊ होईपर्यंत आपण छान असं फेटायचं. मस्त आपलं बॅटर तयार आहे. आता माझ्या हातात ही पायपिंग बॅग आहे. आता याच्यामध्ये ना आपण हे थोडं थोडं बॅटर करून टाकूया. आता मी पायपिंग बॅगमध्ये बॅटर भरले. आता आपण याला ना कैचीने आणि आता आपण जिलेबी करायला घेऊया. ही जिलेबी ना उलटून घेऊया. मस्त असं दोन्ही बाजूने अशी छान जिलेबी आपण तळून घ्यायची. जिलेबी ना काढून घेऊया. दोन्ही बाजूनी छान मस्त असे खरपूस भाजले. गरम जिलेबी तेलातून काढली तर या पाकात टाकायची.
वरून असं चमचा ठेवायचा, म्हणजे ते पाकामध्ये छान अशी बुडल आणि जिलेबी आपली छान अशी रसरशीत होईल. ठीक आहे, याच्यावर असा आता जिलेबी आपल्या तयार झाल्यात आणि पाकात पण टाकल्यात आपण. आता आपण पाकातून ह्या जिलेब्या सगळ्या काढून घेऊया. मस्त तेल सगळे गाळून घ्यायचे. आता इथं तुम्ही बघू शकता आपल्या सगळ्या जिलेब्या मस्त बनून तयार आहेत. वरून अशा मस्त कडकडीत आहेत, कडक आहेत अशा आणि आतमध्ये एकदम रसरशीत अशा रसाने भरलेल्या आहेत. मी तुम्हाला आता ही एक जिलेबी तोडून पण दाखवते. हे बघू शकता, ही बघा एकदम मस्त अशी ही आपली जिलेबी बनून तयार आहे. ठीक आहे, तर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Tata, bye bye.